देशाच्या रस्त्याचे नामांकित डॉक्टर म्हणून ज्यांची ओळख आहे, भारताला जोडणारा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे, आदरणीय गडकरी साहेबांसाठी जोरदार टाळ्या. साहेबांना विनंती करतो संबोधित व्हावं.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माझे मित्र आदरणीय प्रशांत परिचारकजी, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा घेऊन या मतदार क्षेत्रातून उभे असलेले महायुतीचे उमेदवार समाधान आवताडेजी, माननीय आमदार आप्पासाहेब पट्टणशेट्टी, माननीय शशिकांत चव्हाण, माननीय लतीफ तांबोळी, अजित जगताप, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी हात जोडून प्रार्थना करतो आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी या देशाच्या विकासाकरता अशी विनंती करतो. खरं म्हणजे आपलं पंढरपूर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपली धार्मिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे आणि मंगळवेढा ही देखील संतांची भूमी आहे. खूप वर्षापूर्वी मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो, पण बऱ्याच दिवसांनी याच ग्राउंडवर बऱ्याच दिवसांनी मला आज आवताडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली. मी या संतांच्या भूमीला देखील अभिवादन करतो. मी ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी सोळा हजार कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला होता की एवढे पुढे पैसे कसे येणार आणि कामं कसं होणार, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलील ते मी करून दाखवेन. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास पंधरा हजार कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली.
आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे. त्या सगळ्याचा काय मी उल्लेख करणार नाही, पण मी समाधानजी आणि प्रशांतजी जवळ पूर्ण लिस्ट देऊन जाईल, म्हणजे त्यांनी ती आपल्याला सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला ते कळवतील. आपल्या देशामध्ये आपला देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, आपला देश विश्वगुरू व्हावा, जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे. पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. जसं मी मंत्री झाला महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सरकारजवळ पैसे नव्हते, पण बाहेर कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले आणि Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, पंचावन्न उड्डाण पूल ह्या त्या काळामध्ये पूर्ण करण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि आता तर मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली. मी हजार पाचशेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमालाच जात नाही, कारण दोन हजार कोटीच्या वरती काम असेल तरच जातो. कारण मी जर भूमिपूजन करायचं ठरवलं तर माझं आयुष्य भूमिपूजनातच जाईल. इस देश में पैसे की कमी नहीं है, इस देश में ईमानदारी से काम करने वालों की कमी है. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली, पण कोण्याही कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर घेण्याकरता माझ्या घरी येण्याची गरज पडली नाही. भडवेगिरीचं काम बंद. आणि रोडची क्वालिटी पण मी सांगितलं आहे कॉन्ट्रॅक्टरला की तुम्ही जर खराब काम केलं तर याद राखा, तुम्ही सगळे लोक जिवंत आहात तोपर्यंत, तुमचे मुलं बाळं जिवंत आहेत तोपर्यंत आणि त्याचे मुलं बाळं जिवंत आहेत तोपर्यंत या रस्त्यावर खड्डा पडणार नाही याची गॅरंटी द्या. आणि कुठे जर कमी खराब काम निघालं तर मला माझ्याकडे कळवा, मी रगडल्याशिवाय राहणार नाही, कारण ही संपत्ती तुमची आहे, हा देश तुमचा आहे आणि आमदार, खासदार आणि मंत्री विश्वस्त आहे. हा देश बदलला पाहिजे, या देशातल्या जनतेला सुसह्य जीवन मिळालं पाहिजे. नुकताच युनोमध्ये भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी एक भाषण केलं, त्याची जगात चर्चा सुरू आहे. त्यांनी सांगितलं की डोपॅ डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक गावात जायला रस्ता असला पाहिजे, प्रत्येक गावात शेतकऱ्याला त्याच्या मालाचा योग्य भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावात कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गावात चांगली शाळा असली पाहिजे. आपल्याला सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, पण गावात जायला रस्ते नव्हते. मी ज्यावेळी मंत्री झालो त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते, त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमधली जी खेडी आहेत त्यांना जोडणारे रस्ते जे आहेत त्याची योजना तू तयार कर. मी तीन महिने काम केलं आणि वाजपेयी साहेबांना योजना सादर केली आणि एक महिन्यानंतर त्या योजनेची घोषणा झाली. त्या योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आज आपल्याही भागात अनेक गावात जे रस्ते झाले ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमुळे झाले. हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये साडेसहा लाख गावापैकी साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोण्या नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे, याचा मला अभिमान आहे. सुरुवातीच्या काळात गावाला रस्त्याला प्राधान्य मिळालं नाही, शाळेला मिळालं नाही. गावामधली परिस्थिती अशी होती की शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते, तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर नाही, डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही, तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल, अशी दवाखान्याची हालत होती. काँग्रेसच्या काळामध्ये मी लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना मला सांगितलं तुम्ही डेअरी टाका. मी माझ्या शेतीवर बँक ऑफ महाराष्ट्रातून कर्ज घेतलं आणि डेअरी टाकली. सहा गाई घेतल्या, दोन म्हशी घेतल्या, पहिल्या वेतात दूध झालं. आणि नंतर ज्यावेळी त्या गा सगळ्या म्हशी खाली झाल्या त्या काही गरम होऊन काही पुढं काही कामच नाही झालं. कारण गाय गरम झाली तर डॉक्टर गायब राहायचा, डॉक्टर गावात राहिला तर गाय गरम नव्हती होत, आणि दोन्ही आला तर सांड फेल होत होता. <laughs> शेवटी डेअरीचा बाजा वाजला, बँड बाजा, आणि मी जनावरं विकून टाकले. कारण काँग्रेसच्या काळामध्ये ग्रामीण भागाच्या विकासाकडे लक्ष नाही दिलं. आज मला आनंद आहे की आज आपल्या समोर बारा हजार कोटी रुपयाचा पालखी मार्ग करण्याचं सौभाग्य मला मिळालं.
मी सांगितलं की हा मार्ग करत असताना जे आमचे वारकरी पायी जातात त्यांचे पाय जळायला नको म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूला बरोबर अशी व्यवस्था करा की टाईल्स अशा लावा की मध्ये गवत लागेल, की जेणेकरून आपल्या या पालखीच्या प्रवासामध्ये जाणारे जे आपल्या विठ्ठलाचे भक्त आहेत त्यांच्या पायाला कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये. आज माझी आई नाही आहे, पण मरणाच्या सहा महिन्याच्या पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला गेली होती आणि मरायच्या आधी तिने मला एवढंच म्हटलं, नितीन काही कर म्हणा, तुला जर कधी संधी मिळाली तर गाणगापूरचा रस्ता जरूर कर रे म्हणा. माझी पूर्ण कंबर लचकून गेली, हा खराब रस्ता होता. म्हणजे मला आठवते एकदा मी महाराष्ट्राला एका गावात रस्त्याने चाललो होतो. माझ्याबरोबर एक तरुण मुलगा आपल्या बायकोला घेऊन मोटरसायकलवर चालला होता. तो मोटरसायकलवर जात असताना सारखा मागे वळून पाहत होता. तर माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, पाहुणे साहेब तुमची क्रेज आहे, तो मागे वळून पाहून आला. अरे म्हटलं मूर्खा, तो मला नाही पाहून आला, तो हात लावून पाहून आला आपल्या बायकोला, आहे का पडली, आहे का पडली. कारण रस्त्यामध्ये एवढे गड्डे होते का तो चिंता करत होता. हा देश बदलला आणि आपला शेतकरी आता बदलत चाललेला आहे. केवळ शेतकरी अन्नदाता नाही, शेतकरी ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला. मी दोन हजार चार पासून आपल्या देशामध्ये सातत्याने पाठपुरावा करतोय की या देशातला शेतकरी या देशाला इंधन म्हणजे आपला पेट्रोल डिझेलचा पर्याय देऊ शकतो. पण आउट ऑफ बॉक्स जेव्हा कुठलाही विचार असतो तो पटवण्याकरता वेळ लागतो. मी ब्राझीलमध्ये गेलो होतो, अटल बिहारी वाजपेयींनी मला पाठवलं होतं आणि मला आनंद आहे की आज शेतकरी खऱ्या अर्थाने इंधनदाता झाला. माझ्याकडं टोयोटो कंपनीची इनोव्हा गाडी आहे, मुंबईला आहे, नागपूरला आहे आणि दिल्लीला आहे. ही शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते आणि साठ टक्के वीज तयार करते आणि तिच्या ॲव्हरेज वाईज जर तुलना केली तर तिचा रेट पंचवीस रुपये लिटर पेट्रोल पडेल, इतका स्वस्त आहे. Hero, Honda, Bajaj, T V S या सगळ्या कंपनीच्या मोटरसायकल आता इथेनॉलवर आल्या शंभर टक्के. मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे.
इंडियन ऑइल महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू चार राज्यात चारशे पंप उघडणार आहे इथेनॉलचे. आणि एवढंच नाही तर टाटा, महिंद्रा, सुझुकी, हुंडाई, टोयोटो या पाचही कंपन्या शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आता मार्केटमध्ये आणणार आहे. एवढंच नाही तर औरंगाबाद, संभाजीनगरला टोयोटो कंपनी माझ्याकडे आली आणि त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करून इथेनॉलच्या गाड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग ते औरंगाबादला सुरू करत आहे. याचा फायदा कोण? त्याच्याऐवजी आता शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आपल्या स्कूटर, मोटरसायकल, ऑटोरिक्षा आणि कार जर चालतील तर याचा फायदा लाखो शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्याकरता होणार आहे. आणि म्हणून केवळ इथेनॉलवर आपण थांबलो नाही, तर बगासपासून, तुराट्या पराट्यापासून, सोयाबीनच्या कुटारापासून, राईस स्ट्रॉ, परळी, आपल्याकडे याला आपल्याकडे तणस म्हणतात, दिल्लीत राईस स्ट्रॉला परळी म्हणतात. मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन पानिपतला इंडियन ऑइलनी मोठा कारखाना टाकला. त्या ठिकाणी एक लाख लिटर इथेनॉल पर डे आणि जवळपास दीडशे टन डांबर बिटुमिन तयार होत आहे आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर इयर हवाई इंधन तयार होणार आहे. नुकताच नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं. मी डिक्लेअर केलं की दोन वर्षानंतर पहिलं विमान जेव्हा उडेल त्या विमानामध्ये असणारं इंधन, हवाई हवाई इंधन हा विदर्भातला शेतकऱ्यांनी तयार केलेलं हवाई इंधन त्या विमानात राहील.